निषेध असो. निषेध असो.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या प्रशासनाचा.
निषेध असो.
नमस्कार, मी संयोगिता आणि पिंपरी चिंचवड बुलेटिनमध्ये सगळ्यांचं स्वागत. प्रभाग क्रमांक दोन जाधववाडी, कुदळवाडी, चिखली, बोराडेवाडी, मोशी येथील रस्त्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात सौ रूपालीताई परशुराम आल्हाट यांनी उपोषणाला सुरुवात केली होती. आज या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही तर आंदोलक पवित्रा घेतला जाईल अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रभागाला रस्ते ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी तुम्ही जे आंदोलन करताय, आज त्या उपोषणाचा जो आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे.
खरं पाहायला गेलं तर महत्त्वाचं जो आमचा आमची मागणी आहे ती आहे डी पी रस्ते पूर्ण करणे. आणि डी पी रस्ते पूर्ण न झाल्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या उद्भवलेली आहे तर त्या समस्येतून नागरिकांची सुटका व्हावी यासाठी उपोषण करण्याची आज वेळ आलेली आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत दोन वर्षांपासून फॉलोअप घेतोय, त्यांना पत्रव्यवहार करतोय, पण कुठलीही ॲक्शन होत नाही. आज पाचवा दिवस असून देखील त्यांचं काही लक्ष नाही आहे. येतात तेच पत्र घेऊन जस येतात, करतो करतो आणि जातात परत, म्हणजे प्रोसेस काहीच दिसत नाहीये त्यांची अजूनही.
या आमरण उपोषणाला कोणत्या अधिकाऱ्यांचा किंवा कोणाचा पाठिंबा आहे का?
पाठिंबा म्हणायला गेलं तर आता ये संपूर्ण एरियामधील सगळे सोसायटी धारक असतील, विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, सर्वांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. कारण महत्त्वाचा प्रश्न आहे हा नागरिकांचा. सगळेजण वैतागलेले आहेत अक्षरशः, सगळ्या प्रकारचे टॅक्स भरले जातात आणि त्यांना सुविधा भेटत नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांच्याच दृष्टीने महत्त्वाचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सगळे जे नागरिक आहेत, सगळ्या संघटना, पक्ष आहेत, ते आमच्या सोबत आहेत. त्यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
हे उपोषण म्हणजे अजून किती दिवस सुरू ठेवणार आहे तुम्ही?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण असं चालू राहील. बघूयात किती दिवस महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दखल घ्यायला वेळ भेटत नाहीये ते. इथं सगळे आमच्या पक्षाचे वगैरे सगळे नेते येतात, सगळे आयुक्तांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण फोन उचलायला सुद्धा त्यांना वेळ नाहीये. आणि कोण आमरण उपोषण करतंय का कोण मरतंय याकडे लक्ष द्यायला पालिका अधिकाऱ्यांना वेळ नाहीये. त्यांना दुसऱ्याच कामांमध्ये जास्त वेळ आहे. ज्या नागरिकांचा ते टॅक्स घेतात त्यांच्याकडेच लक्ष द्यायला त्यांना वेळ नाहीये. तर ही खूप खेदजनक गोष्ट आहे. जर एवढ्या स्मार्ट सिटीमध्ये जर उपोषण करण्याची वेळ येत असेल तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या पिंपरी चिंचवड संघटिका सौ रूपालीताई आल्हाट या नागरी प्रश्नांच्या संदर्भात या उपोषणाला बसलेल्या आहेत. उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि तरी देखील या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी हे काय ही गोष्ट सिरियस घेत नाहीये.
त्यांचा जो विषय आहे या प्रभागामध्ये ही जी वाढती नागरी वस्ती आणि ह्या ज्या सोसायट्या होत चाललेल्या आहेत यामध्ये रस्त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या डी पी रस्त्यांचं नियोजन महानगरपालिकेने केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे रस्ते झालेले नाहीत आणि त्याच्यामुळं रस्त्याच्या वाहतुकीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होत आहे. नवीन नागरी वस्ती होत असल्याने अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आणि हे प्रश्न सर्व लोकांसाठी त्या रूपालीताई या ठिकाणी बसलेल्या आहेत. ज्या अडीअडचणी आहेत आणि ज्या समस्या आहेत ज्या महानगरपालिकेच्या संदर्भात, असं नाही की महानगरपालिकेकडे पैसे नाहीत, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्या ठिकाणी जी अधिकाऱ्यांची जी काम न करण्याची जी प्रवृत्ती आहे ती या ठिकाणी दिसते आणि त्यांना वेळ देखील नाहीये की या ठिकाणी यावं यावं आणि आमच्या ताईंना या ठिकाणी त्यांनी त्यांचे प्रश्न समजून घ्यावे आणि त्या प्रकारे ताबडतोब कामाची सुरुवात करावा. असंख्य नागरिक या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देत आहेत आणि असंख्य नागरिक रोज येत आहेत, अनेक पत्रकार देखील येत आहेत. परंतु महानगरपालिकेचे जे अधिकारी, मी सकाळी एका मोठ्या अधिकाऱ्यांना फोन केला, ते म्हटले मला माहीतच नाही उपोषण. म्हणजे किती या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत ते अधिकारी किती दुर्लक्ष करतात. गेले तीन वर्ष प्रशासकीय कारभार आहे या ठिकाणी आणि कुठलाही लोकप्रतिनिधी आज महानगरपालिकेत नाही, तीन वर्ष होऊन गेले, अजूनही आता पुढच्या दोन हजार सव्वीस मध्ये या ठिकाणी इलेक्शन होणार आहे, परंतु तोपर्यंत हा जो अधिकाऱ्यांवर वर्चस्व नसल्यामुळं, लोकप्रतिनिधींचं वर्चस्व नसल्यामुळं अधिकारी अक्षरशः काही कामं करत नाही. त्याच्यामुळं आज ही वेळ आलेली आहे नागरिकांसाठी, इथल्या लोकांसाठी, इथल्या प्रभागातील लोकांसाठी रूपालीताईंना या ठिकाणी आज उपोषणाला बसावं लागतं. ही वेळ येऊ नये, परंतु ही वेळ आलेली आहे, कारण की तुम्ही प्रशासन या ठिकाणी अजिबात लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आमच्या या शिवसेनेच्या कार्यकर्ते आहेत आणि शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, या हेतूने समाजासाठी, लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी या ठिकाणी त्या उपोषणाला बसलेल्या आहेत. आता मी अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे या ठिकाणी, बघू आता पुढे काय होतं.
अ, तुम्ही किती वेळा तुमच्या समस्यांबद्दल प्रशासनाला नोटीस दिली होती?
गेले दोन वर्ष त्या भाग लढतायत त्या ठिकाणी. अनेक वेळा त्यांनी त्यांच्या प्रभागातील, त्यांच्या ह्या परिसरातील कामं होण्यासाठी अनेक निवेदन, मग सिटी इंजिनियर असतील, आयुक्त असतील, सगळ्यांना यांनी निवेदन दिलेलं आहे. असं नाही की त्यांनी आम्ही उगाचच आम्हाला काय आम्ही निवेदन न देता आम्ही उपोषणाला बसलो, असाही भाग नाहीये. प्रशासनाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत की कुठली कुठली कामं करायची आणि ते का करत नाही, त्याचं उत्तर प्रशासनाने द्यावं या ठिकाणी.
रस्त्यांवर पडलेले खड्डे यामुळे अनेक अपघातांचं प्रमाण वाढले, यामध्ये नागरिकांच्या जीवाला धोकाही निर्माण होतो आणि त्याच प्रश्न घेऊन आज रुपालीताई इथे आमरण उपोषण करतायत. आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
अ, मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला एक सांगू इच्छितो की जे करदाते नागरिक आहेत त्या नागरिकांना त्यांच्या हक्काचे रस्ते त्या त्या त्यांना मिळाले पाहिजेत. यासाठी या ठिकाणी रुपालीताईंनी जे आम आमरण उपोषण चालू केलेलं आहे त्या आमरण उपोषणाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे.